तर नमस्कार दोस्तानो, बघा दोन दिवस झाला आपल्याकडं पाऊस होता आणि त्या पावसानं आपल्या तळ्याची पातळी किती वाढली बघा. हे आपलं तलाव आहे आणि हे तलावातलं पाणी कमी होत नाही बाष्पीभवनानं आणि फक्त जनावरं पिल्यानंच पाणी कमी होतं. हे तळ्याचं एक वैशिष्ट्य आहे. हे तळं कधीही पाझरत नाही. ह्या तळ्याचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे. ह्या तळ्याखालच्या जेवढ्या विहिरी आहेत तेवढ्या सगळ्या कोरड्या आहेत. बघा ह्या तलावाचं वैशिष्ट्य कसं आहे. आणि ह्या तळ्याचा जो खडक आहे हा पूर्णपणे बेसाल्ट खडक आहे. अतिशय कठीण असा खडक आहे. जर तुम्हाला बोरिंगनं उडवायचा असेल हा खडक तरीसुद्धा उडू शकत नाही असा हा तलाव आहे. हो का, हे तलावाचं पाणी बघा. गेल्या वर्षी पाऊस पडला होता आणि एवढंच तळं होतं तेवढंच पाणी आहे. पाऊस पडल्यानंतर या तळ्याची पातळी किती वाढली असेल तर दोन दिवस आपल्याकडे पाऊस पडला, फक्त अर्धा फूट तळ्याची पाण्याची पातळी वाढलेली आहे, फक्त अर्धा फूट. कारण का पाऊस फक्त मध्यम आणि भीज पाऊस होता. खरं पाहिलं तर हा तलाव आमच्या घराच्या शेजारी आहे. आणि काय सांगायचं तुम्हाला दोस्तानो, आमच्यात जर लाईटीचा घोटाळा झाला तर जनावरं पहिल्यांदा ह्या तळ्यात पाणी आणली जाते. आणि आजूबाजूच्या आसपासची जी शिरडं असतील, मेंढरं असतील, ती प्रत्येक गुढीपाडव्याचा सण घ्या, पुन्हा बेंद्राचा सण घ्या, आधीमध्ये कुठला सण असेल, दिवाळी असेल तर सगळी मेंढरं ह्या तलावात धुयाला आणली जातात. म्हणजे तलाव आपला कसा आहे बघा, अतिशय भारदस्त असा तलाव आहे. आणि आसपासच्या भागातील सगळे पक्षी, प्राणी, हरणे असतील, लांडगे असतील, कोल्हा असेल, हे सगळं पाणी प्यायला इथे येतात. या आमच्या भागात हरणंसुद्धा इथे बघा जंगलातनी, आसपासच्या खेड्यातन्या आणि आसपासच्या खेडेगावात अशा तलावात कुठंसुद्धा पाणी नाही. सगळी तलाव आटली जातात. एवढ्या तलावात पाणी उन्हाळ्या पावसाळ्या बारमाही पाणी असतं. त्यामुळे सगळे पशु पक्षी प्राणी सगळे ह्या तळ्यामध्ये येतात. बघा म्हणजे तळं कसं आहे बघा, एकदम भारी तळ आहे. आणि आपल्या जर म्हशी तुम्हाला सांगतो, दररोज ह्या तळ्यात आंघोळ करून जाते, दररोज फ्रेश होऊन. लांबच्या लोकांना यायला येत नाही, पण आम्ही जवळच तुम्हाला सांगतो दररोज फ्रेश होऊन येतो. म्हणजे तलाव असेल तर फायदा आहे. जिथं पाणी तिथं शेती. ज्याला शेती आहे, ज्याला वावर आहे, त्यालाच पावर आहे. बघा काय दिवसानं असं होणार आहे, शहरातल्या नोकऱ्यामध्ये बेकारी येऊ शकते, मंदी येऊ शकते. त्यावेळी गावाकडे येऊन आपण शेती करून राहू शकतो, पण शेतीला पाणी पाहिजे. आज बघताय काय भागात पाण्यावर, पावसावर शेती केली जाते, त्याच्यामुळं पोट भरलं जात नाही. आणि शेतीला जर पाणी असेल तर शेतीवर सगळं कुटुंब अतिशय व्यवस्थितपणे जगतंय. फक्त काय पाहिजे? पाणी पाहिजे. म्हणजे पाण्याला किती महत्त्व आहे बघा, पाण्याला महत्त्व किती आहे दोस्तानो. पाणी वापरा काटकसरीनं. पाण्याला जीवन म्हणतात, जीवन. पाण्याला जीवन म्हणतात. पाणी असेल तर सगळं आहे, पाण्याशिवाय काय चालत नाही. पाणी असेल उद्योगधंदे चालणार, पाणी असेल कारखाने चालणार, पाणी असेल तर शेती चालणार, पाणी असेल तर माणसं जगणार, पाणी असेल तर पशु पक्षी प्राणी आनंदानं जगणार. म्हणजे पाण्याला जीवनात अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. फक्त पाणी पाहिजे. दोस्तानो, तुमच्या भागाकडं पाऊस पडला का? आणि तुमच्या भागात पाऊस पडला असेल तर तुमच्या शेतामध्ये किती पाणी आलं, तुमच्या श- पावसामुळं शेतीचं काही नुकसान झालं का वगैरे, हे सगळं मला कमेंटमध्ये सांगा. आणि पाण्यामुळं कोणाची पिकं चांगली बहरली असतील तरी मला कमेंटमध्ये सांगा. माझ्याकडे पाऊस पडल्यामुळं माझं पीकसुद्धा अतिशय जोमान आले, डोमदारपणे डुलतंय. जशी वाऱ्याची झळक येईल तसं पीक बहरत या, जशी वाऱ्याची झुळूक येईल तसं पीक बहरत या. माणसाच्या चेहऱ्यावरचा आनंद गगनात मावना, पशु पक्षी प्राणी जसे डोलतात थाटात आणि रुबाबा. पिकाकडं पाहिलं की असं वाटत आपलं काळीजच हाय. शेती असेल, वावर असेल तर माणसाला पावर हाय. शेती महत्त्वाची आहे. लोकसंख्या वाढत चालली आहे. लोकसंख्या वाढली म्हणून शेती वाढत नसती. भारताचं क्षेत्रफळ जसं आहे तसंच आहे. भारताचं क्षेत्रफळ बत्तीस लाख सत्याऐंशी हजार दोनशे त्रेसष्ट चौरस किलोमीटर आहे. हे पूर्वी पण तेवढंच होतं, आजही तेवढंच आहे आणि उद्याही तेवढंच राहणार आहे दोस्तानो, तेवढंच राहणार आहे. फक्त माणसाची संख्या वाढली. पूर्वी काल दोन होती, दहा वर्षाच्या कालावधीत चार होतील, पुढच्या पन्नास वर्षाच्या कालावधीत आठ होतील, त्यानंतर शंभर वर्षाच्या कालावधीमध्ये सोळा होतील. विभाजन हे जमिनीमध्ये होतंय, पण जशी सं लोकसंख्या वाढल तशी जमीन काय वाढत नाही, शेती काय वाढत नाही दोस्तानो. म्हणून म्हणतो शेतीला महत्त्व द्या, शेतीची आपल्या काळजी घ्या, शेतीचं प्रदूषण झालं नाही पाहिजे, शेती चांगली राहिली पाहिजे, शेती तापली पाहिजे, शेतीत शेणखत घातलं पाहिजे आणि पीक बहारदार आलं पाहिजे. शेतकरी असाल तर भविष्य काळात भविष्य काळात शेतकरी हा राजा असणार. शेतकरी आजही राजा असेल, उद्याही राजा असेल, भविष्यात पिन असेल. म्हणून म्हणतो शेती जपून वापरा, शेती विकू नका दोस्तांनो. शेती विकल्यानंतर पुन्हा मिळू शकत नाही. म्हणून म्हणतो दोस्तांनो, आपापली शेती होत नसेल तर पडीक ठेवा, पण विकू नका. कारण पुढचा येणारा काळ हा फक्त शेतकऱ्याचा असेल. खरं सांगतो दोस्तांनो, अगदी मनापासून सांगतो तुम्हाला दोस्तांनो. कसं असतं माहिती आहे का, जीवनात एखादी गोष्ट आपल्याला असली की त्या गोष्टीची किंमत कळत नाही. ती गोष्ट आपल्यापासून दूर गेली, निघून गेली की त्या गोष्टीचं आपल्याला महत्त्व कळतं. म्हणून पहिली शेती ही बैलावर होती आणि आज ही बैलाची शेती केली तर शेतीला खत पडते, गवत मिळते. आज आपण बघतोय सगळे ट्रॅक्टर घेतले. अहो ट्रॅक्टर घेतले तर त्याला पेट्रोल डिझेल लागते आणि काही दिवसात हे खनिजसाठी, तेलाच्या खनीसाठी संपणार आहेत. एक ना दिवस संपणार आहे आणि पुन्हा पुन्हा आपल्याला आठवणार आहे फक्त बैलजोडी. जे शंभर वर्षापूर्वी होतं ते पुढच्या शंभर वर्षात आपल्याला त्या दिवसाची आठवण काढावं लागणार आहे आणि बैलजोडी आपल्या शेतीसाठी घ्यायला लागणार आहे. बैलजोडी नैसर्गिक शेती करावं लागणार आहे, कारण का खनिज तेल संपणार आहे. म्हणून दोस्तांनो सांगतो की पशुधन वाढवा. पशुधन वाढवलं की आपली शेती सुपीक आणि कसदार बनणार.